वंशीला पाटील.
ठाणे खंडणी विरोधी पथकाकडे एक कंप्लेंट आली होती की एका कंप्लेनंटना एका मोबाईलवरून कॉल आला होता अननोन मोबाईलवरून आणि त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली होती.
हा कोणाचा आहे?
त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे senior P I Maloji Shinde Saheb, A P I Tarmale Saheb, P I Vanita Patil madam आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं. त्याच्यामध्ये आपण गुन्हा चितळसर पोलीस स्टेशनला सहाशे बत्तीस ऑब्लिक चोवीस दाखल केला. याच्यामध्ये section five zero four, five zero six, five zero nine, four twenty याप्रमाणे गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला तो जो सिम आहे, जो सिम वापरला गेला त्याच्यामध्ये तपास करताना तो सिम कार्ड इश्यू करणारा आपल्याला पहिल्यांदा मिळाला. तो होता राहुल कुमार दुबे. राहुल कुमार दुबेनं हे सिम इश्यू केलं होतं, परंतु जे सिम ज्याच्या नावे होतं त्याच्या नावे त्यानं डुप्लिकेट सिम तयार केलं होतं. एक सिम त्याच्याकडे होतं ओरिजिनल ज्याच्या नावे इश्यू करायचं होतं आणि दुसरं सिम यानं तयार करून ते सिम एका कॉल सेंटरला दिलं होतं. आणि ज्यावेळेस आपल्याला रा राहुल कुमार दुबेला आपण आयडेंटिफाय झाला त्यावेळेस त्याला आपण ताब्यात घेतलं.
बुवा ओ बुवा, ओ बुवा, भाभी माता भाभी माता भाभी.
ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की याने जवळजवळ पंचवीस सिम कार्ड असे तयार करून हे ब एका कॉल सेंटरला दिलेले आहेत. आणि हे एक आपल्याकडं सिम कार्ड घेण्यास इश्यू करण्यासाठी जर आलेलं आहे त्याला काहीतरी सांगायचं की तुझे थंब इम्प्रेशन बरोबर आलेलं नाही आणि परत थंब इम्प्रेशन घेऊन त्याच्यावर ते कार्ड दुसरं इश्यू करून घेऊन ते कार्ड तसे पंचवीस त्यानं तयार केले होते. आणि हे कार्ड सिटीजन कॅपिटल नावाचे एक भायंदरला कॉल सेंटर आहे जे की लोन रिकव्हरीसाठी काम करते, त्यांच्याकडे हे पंचवीस कार्ड आढळले. त्याच्यानंतर त्या कार्ड देणारा होता जे सिटीजन कॅपिटलमध्ये काम करणारा होता अमित पाठक म्हणून, त्याला पण आपण ताब्यात घेतलं.
हा बोल हा बोल, हा बोल, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, सुन बोल ना.
त्यानंतर सिटीजन कॅपिटलचा ओनर शुभम ओझा म्हणून आहे, त्याला पण आपण ताब्यात घेतलं.
कालची बातमी, कालची बातमी पन्नास
तर त्यानंतर माहिती अशी कळाली की हे कॉल सेंटर आहे हे लोन रिकव्हरीसाठी काम करतं आणि लोन रिकव्हरी हे स्लाइस फायनान्स, कोटक बँक आणि I D F C first bank याच्यासाठी काम करतात हे सिटीजन कॅपिटल रिकव्हरी एजंट म्हणून. तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो सिम कार्ड इश्यू करणारा आहे तो, अ, शु अ, अमित पाठक हा एम्प्लॉय आहे सिटीजन कॅपिटलचा आणि शुभम वझा हा सिटीजन कॅपिटलचा मालक आहे. हे तिन्ही आपण आरोपी अ, केलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे अ, काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे, राउटर असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत, हार्ड डिस्क आहेत आणि तीन मोबाईल, असे सगळे आपण सीज केलेले आहेत. आणखीन यांनी काही याच्यामध्ये सिम आणखीन काही इश्यू केले करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून अ, दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतलेत का, याचा तपास चालू आहे. तर अ, अतिशय उत्कृष्ट तपास अ, गुन्हे अ, गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाने या ठिकाणी केलेला आहे आणि हे प- SIM card, bogus SIM card आणि अशा पद्धतीने हे लोन रिकव्हरी एजंट आणि त्यांच्याकडून जे अ, कस्टमरना दिले दिला जात असलेला त्रास याच्याविषयी हे सर्वजण अरेस्ट आहेत आणि आपण त्याच्यावरती तपास चांगल्या पद्धतीने करून आता स्ट्रॉंग चार्जशीट आपण दाखल करणार आहोत. म्हणून जो सिम कार्ड इश्यू जो करणारा आहे तो वोडाफोन इंडियाचा एजंट आहे, सिम कार्ड देणारा, तर तो त्याचा तो अ, हा? हा त्यांना त्यांचं ते टार्गेट असतं की सिम एवढे ज- तुमच्याकडून एवढे अ, व्हायला पाहिजे, तेवढे व्हायला पाहिजे. प्लस त्यांची सुद्धा जी सिटीजन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगानं सिटीजन कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं व्होडाफोन इंडियाकडे, पण त्यांची रिक्वेस्ट अमान्य केली होती त्यांना सिम कार्ड इश्यू करण्यासाठी. म्हणून हा त्यांनी हा दुसरा वे त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीनं सिम इश्यू करून घेतले. आणि सिम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये, तर त्या ज्याने शिवीगाळ केली त्याला आपण आपण अरेस्ट केलेला आहे. तर ह्या त्याने ह्या ह्याच्यामध्ये डुप्लिकेट सिम आहे, आपण कुणालाही काही बोललं तर आपण पकडलं जाणार नाही, अशा पद्धतीने त्याचं बिहेवियर होतं. आणि कंप्लेनंटचा फोन रँडमली त्यांना मिळाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंप्लेनंटला शिवीगाळ केलेली आहे. तर हे सगळे आप आपल्याकडे अरेस्ट आहेत आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे.